प्रेमभंग पार्ट टू. कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि अंजली तिच्या शेजारी येऊन बसली. सुमनचं कार्यक्रमामध्ये अजिबात लक्ष नव्हतं. त्या व्यक्तीला पाहिल्यापासून तिच्या मनामध्ये वेगळीच हुरहुर दाटून आली होती. नाना प्रश्न तिला सतावत होते. जसा कार्यक्रम संपला तसे टाळ्यांचा कडकडाट झाला. सर्व एकमेकांसोबत ओळख करून घेत होते. सुमनला त्यामध्ये अजिबात रस नव्हता. तिने तेथून काढता पाय घेतला व अंजलीचा निरोप न घेताच ती गाडीत बसून घराच्या दिशेने निघून गेली. रात्रभर सुमनच्या डोळ्यांवर झोप अशी नव्हतीच. सकाळी नेहमीप्रमाणे तिला जाग आली. आज तिची काहीच करण्याची इच्छा नव्हती. ती गॅलरीत गेली व आराम खुर्चीवर बसून डोळे मिटून घेतले. आज अठरा वर्षापूर्वींच्या आठवणी तिच्या भोवती पिंगा घालत होत्या. तसे तिचे मन भूतकाळात गेले. सुमन ही एकवीस बावीस वर्षांची बिनधास्त अशी मुलगी होती, जी छोट्या गोष्टींमधून आनंद शोधत होती. तिला प्रत्येक गोष्टीची आवड होती. घरामध्ये एकुलती एक असल्यामुळे सर्व तिचा लाड करत होते. त्यामुळे तिला प्रत्येक गोष्टीची मोकळीक होती. सुमन आपल्या आई-वडिलांसोबत मुंबईला राहत होती व वाणिज्य शाखेच्या तिसऱ्या वर्षाला शिकत होती. आजही नेहमीप्रमाणे ती कॉलेजमध्ये आली. कॉलेजमध्ये मस्तीखोर म्हणून सर्व तिला ओळखत होते. त्यांच्या ग्रुपमध्ये ती फेमस होती. दिसायला आधीच सुंदर, त्यामध्ये राहणीमानही अतिशय मॉडर्न असल्यामुळे मुले तिच्याकडे आकर्षित होत होते. पण तिने आजपर्यंत कोणालाही भाव दिला नाही. आजही तिने ब्ल्यू कलरची जीन्स व त्यावर व्हाईट फॉर्मल शर्ट घातला होता व केसांचा पोनीटेल बांधला होता. ती जशी कॉलेज कॅम्पसमध्ये आली तसे सर्व मुले तिच्याकडे पाहतच राहिले. तिच्या मैत्रिणी समोरच तिची वाट पाहत होत्या. हे सुमे, किती उशीर? आम्ही केव्हाची वाट पाहत आहोत, पल्लवी म्हणाली. आजही मला उठायला उशीर झाला होता. तुला तर माहीत आहे, सकाळी माझे अजिबात डोळे उघडत नाही, सुमन म्हणाली. तसे निशा आणि पल्लवीसोबत ती क्लासरूमच्या दिशेने निघाली.
त्यांचं पहिलं लेक्चर टॅक्सेशनचं होतं, जे सुमनला अजिबात आवडत नव्हतं. पण नाईलाजाने तिला लेक्चरसाठी बसावं लागत होतं, कारण तिचं हे शेवटचं वर्ष होतं. त्यामध्ये जर ती नापास झाली तर तिचे सर्वांमध्ये हसू होईल या भीतीने ती अभ्यास करत होती. तशी ती अभ्यासात म्हणावी तशी हुशार नव्हती. सेकंड क्लास मिळवून ती कशी तरी पास होत होती. एफ वायला असताना तिला केटी लागली होती. त्यावेळी तिच्या वडिलांनी तिला खूप झापले होते, म्हणून ती आता मन लावून अभ्यास करत होती. हे सर कुठे राहिले? अजून आले कसे नाही? मला बोर होत आहे, सुमन म्हणाली. तसे दरवाजातून एक मुलगा आत आला. वयाने तो थोडा मोठा वाटत होता, पण तिला वाटले नवीन ॲडमिशन असेल. तो मुलगा आला व समोर उभा राहून सर्वांचे निरीक्षण करू लागला. सुमन तर काही वेळ त्याच्याकडे पाहतच राहिली. बाकी मुलीही त्याच्याकडे पाहत होत्या. हे न्यू ॲडमिशन, तिथे काय करतोय? इथे येऊन बस. सर आले तर तुलाच ओरडतील, स्टुडंटमधील मुलगा रोहित म्हणाला. तसा तो मुलगा हसला. तुला सांगितलेलं समजत नाही का? का बसण्यासाठी मुहूर्त काढायचा आहे? सुमन म्हणाली. तसे सर्वजण हसायला लागले. माझं नाव अविनाश देसाई. मी तुमचा नवीन टीचर आहे. आजच कॉलेजमध्ये रुजू झालो आहे, अविनाश म्हणाला. तसे सर्व घाबरले व आपल्या जागेवर उभे राहिले. सॉरी सर, आम्हाला कल्पना नव्हती, सुमन खालीमान घालून म्हणाली. तसे तर इतका हँडसम प्रोफेसर पाहून सगळ्या मुली आधीच फ्लॅट झाल्या होत्या. प्लीज सिट डाऊन, अविनाश म्हणाला. तसे सर्व आपल्या जागेवर बसले. मी इथे येण्याआधीच तुम्हा सर्वांची आधीची वर्षाची मार्कशीट पाहिली आहे. ते पाहूनच समजतं तुम्हाला टॅक्सेशनमध्ये किती इंटरेस्ट आहे. पण डोंट वरी, मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवेल, अविनाश म्हणाला व पुस्तक ओपन केलं. आमच्या तर सर्व डोक्यावरून जातं. तुम्हाला टॅक्समध्ये किती मार्क मिळाले होते? एका मुलीने धीर एकवटून विचारलं.
मी गोल्ड मेडलिस्ट आहे, अविनाश हसत म्हणाला. तसे सर्व स्टुडंट शॉक झाले. अविनाशचा स्वभाव मुळात हसरा व खेळकर होता, त्यामुळे तो लवकर स्टुडंटमध्ये मिक्स झाला होता. त्याला पहिल्या नजरेत पाहूनच सुमनच्या मनाची चलबिचल सुरू झाली होती. ती त्याच्याकडे आकर्षित होऊ लागली होती. रात्री घरी गेल्यानंतर ही तिच्या मनात अविनाशचा विचार घोळत होता. याआधी अशी फिलिंग तिला कधीच आली नव्हती. आपण प्रेमात तर पडलो नाही ना, असेच तिला वाटत होतं. पण हे कसं शक्य आहे? ती स्वतःलाच प्रश्न विचारत होती. का शक्य नाही? लव्ह ॲट फर्स्ट साईट यालाच तर म्हणतात ना, तिच्या मनात विचार आला आणि ती लाजली व झोपी गेली. दुसऱ्या दिवशी ती नेहमीपेक्षा लवकर कॉलेजमध्ये आली होती. अविनाश क्लासमध्ये आला तसे विद्यार्थ्यांनी त्याला गुड मॉर्निंग विश केलं. अविनाश शिकवण्यात अगदी निष्पाप होता. तो सोप्या पद्धतीने मुलांना शिकवत होता, जेणेकरून त्यांच्या मनात अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी. लेक्चर संपलं तसे सुमन त्याच्याकडे वही घेऊन आली. सर, मला ना हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तुम्ही समजून सांगा ना, सुमन म्हणाले आणि त्याने वही हातात घेतली. अगदी सोप्पं आहे, लेक्चरनंतर मला येऊन भेट, मी समजावून सांगतो, अविनाश म्हणाला. आपण कॅन्टीनमध्ये बसूयात, म्हणजे आपल्याला निवांत बोलता येईल, सुमन म्हणाले आणि त्याने होकार दिला आणि सुमनची कळी खुलली. तिच्यामध्ये होणारा बदल तिच्या मैत्रिणींना जाणवत होता, पण कोणी काही बोलले नाही, कारण सुमनसारखी मुलगी जी कोणत्याही मुलाला भाव देत नाही ती सरांच्या प्रेमात पडेल यावर कोणाचा विश्वास बसणे शक्य नव्हते. सुमन आधीच कॅन्टीनमध्ये येऊन बसली होती. तसे तिला समोरून अविनाश सर येताना दिसले. आज त्यांनी पर्पल कलरचा शर्ट घातला होता, ज्यामध्ये ते खूपच स्मार्ट दिसत होते. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.